मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर झाला, पण अद्यापही त्याची अधिसूचना निघाली नाही. त्यामुळे आज राज्याचे मराठी भाषा आणि उद्योग मंत्री Uday Samant यांनी दिल्ली इथं जाऊन केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये केंद्रीय मंत्र्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी Uday Samant यांना असं आश्वासन दिलं की पुढच्या एका तासामध्ये या संदर्भातली अधिसूचना जारी करण्यात येईल. या बैठकीमध्ये नामदार Uday Samant यांच्यासोबत सदानंद मोरे, ज्ञानेश्वर मुळे आणि प्रदीप ढवळ उपस्थित होते.
महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज माझ्यासोबत शेखावत साहेबांना ज्ञानेश्वर मुळे साहेब भेटायला आलेले आहेत, सदानंदजी मोरे आहेत, ढवळ सर आहेत. सगळे साहित्यामध्ये काम करणारे महाराष्ट्रातले दिग्गज मंडळी आहेत. रंगनाथ पठारे साहेबांच्या समितीनं त्याची शिफारस केली होती, मुळे साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला होता आणि म्हणूनच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केला होता, परंतु त्याची अधिसूचना अजून निघालेली नव्हती. आत्ताच आम्ही शेखावत साहेबांची भेट घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की आजच तासाभरामध्ये हा GR निघेल, अधिसूचना निघेल आणि ती स्वतः शेखावत साहेब आमच्याकडे देतील अशा पद्धतीची आमची चर्चा झालेली आहे. आणि 11:30 वाजताच्या आमच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही महाराष्ट्राच्या मराठी माणसाला जे अपेक्षित होतं मराठी भाषेचा दर्जा हा मिळवून दिलेल्याचं पत्र म्हणजे अधिसूचना घेऊन संध्याकाळी आम्ही महाराष्ट्रामध्ये जाऊ, एवढ्या पद्धतीनं आम्हाला शेखावत साहेबांनी वेळ दिला. शेखावत साहेबांनी आमचं सगळं समजून घेतलं. आणि सगळ्यात दुसरी आनंदाची गोष्ट आहे की अभिजात भाषेचा मराठीला दर्जा मिळाल्यानंतर पहिलं विश्व मराठी संमेलन हे पुण्यामध्ये होत आहे आणि त्याच्या पुण्यामध्ये होतं विश्व मराठी संमेलन, तर त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं देखील शेखावत साहेबांनी यायचं मान्य केलेलं आहे.